नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ॲडव्होकेट PB Joshi, Joshi Legal Talk या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आपण आज जाणून घेणार आहोत की 13 डिसेंबर रोजी होणाऱ्या लोकन्यायालयामध्ये ट्राफिक चलान कसे भरावे हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. जर तुमच्या नावावर कुठले ट्राफिक चलन असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लोकन्यायालय म्हणजे काय? लोकन्यायालय हा एक न्यायालयाचा विशेष प्रकार आहे जिथे छोटे छोटे खटले, विशेषतः ट्रॅफिक चलान किंवा वीज बिल वाद किंवा कर्ज वसुली प्रकरण जलद गतीने निर्णय लावले जातात. आता लोकन्यायालयामध्ये आपली केस संपवण्याचे फायदे काय काय आहेत मित्रांनो, हे आपण समजून घेऊया. एक पहिला फायदा असा आहे की केस एक दिवसात संपून जाते. दुसरी गोष्ट, चलानची जी रक्कम आहे ती त्याचा दंडाची रक्कमसुद्धा कमी होते. दुसरी गोष्ट, कोर्टाच्या वारंवार चकरा आपल्याला माराव्या लागत नाहीत आणि आपले जे वाहनांचे कागदपत्र आहेत ते सुद्धा अपडेट होतात. आता आपला पुढचा प्रश्न असा आहे की आपण लोकन्यायालयात जात असताना कुठले कुठले डॉक्युमेंट घेऊन जायला पाहिजे जर आपल्याला ट्रॅफिकचे चलन भरायचे आहे तर. तर आपण सर्वप्रथम आपल्या वाहनाचं RC book सोबत घेऊन जायचं आहे, आपलं आधार कार्ड आपल्यासोबत ठेवायचं आहे, त्यानंतर ड्रायव्हिंग लायसन्स आपल्यासोबत ठेवायचं आहे आणि त्यानंतर ई चलान जे आलेलं आहे ते ई चलानाची कॉपीसुद्धा आपल्यासोबत ठेवायची आहे किंवा आपल्या मोबाईलवर जो काही ई चलनाचा स्क्रीनशॉट असेल, मेसेज असेल, त्या स्क्रीनशॉटची एक कॉपी घेऊन आपल्याला सोबत जायचं आहे. आता आपण समजून घेऊया की आपण ॲक्च्युली कोर्टामध्ये, लोकन्यायालयामध्ये चलान, ट्रॅफिक चलन कशा पद्धतीनं भरलं पाहिजे. सर्वप्रथम आपल्या इथे लोकन्यायालय कुठं भरलेली आहे हे आपण शोधा. लोकन्यायालय सहसा ही जिल्हा सत्र न्यायालयातच भरते किंवा तहसील कार्यालयामध्ये पण भरते. तर जिथे कुठे लोकन्यायालय आहे तिथे जायचं आहे. तिथे जाऊन जिकडे ट्राफिक लोकन्यायालयाचा काउंटर आहे त्या काउंटरवर जायचं आहे आणि त्या काउंटरवर जाऊन तुम्हाला तुमचा चलान नंबर सांगायचा आहे. चलान नंबर सांगितल्यानंतर तिथे जो अधिकारी असेल तो तुम्हाला तुमच्या दंडाची रक्कम सांगेल आणि त्या दंडाची रक्कम सांगितल्यानंतर त्यामध्ये आजच्या लोकन्यायालयामध्ये तुमच्या दंडावर किती सूट तुम्हाला मिळेल, किती दंडाची फायदा तुम्हाला मिळेल, ते मायनस करून तुम्हाला एवढी एवढी रक्कम भरावी लागेल असं तो सांगेल. आणि तेवढी रक्कम तुम्ही तिकडे कॅशमध्ये भरू शकता, ऑनलाईन भरू शकता किंवा UPIनी भरू शकता. या तिन्ही माध्यमातून तुम्हाला तिकडे पैसे भरता येतील. आता आपण हे समजून घेऊया, जर का आपल्या गाडीवर चलान आहेत आणि ते आपल्याला माहीतच नाही आहे की माझ्या गाडीवर चलान आहे किंवा नाही आहे, तर हे आपण कसं शोधायचं? हे शोधण्यासाठी आपल्याला मित्रांनो काय करायचं आहे, ब्राउझरला जायचं आहे आणि तिकडे ई चलान परिवहन असं टाकायचं आहे. ह्या वेबसाईटवर जायचं आहे आणि ह्या वेबसाईटवर जाऊन तिकडे आपला व्हेकलचा नंबर टाकायचा आहे आणि व्हेकलचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला तिकडे सर्व जे काही तुमचे पेंडिंग चलन आहेत तिकडे आपल्याला दाखवून देईल. तर त्यामुळे आजचा व्हिडिओ हा 13 तारखेच्या होणाऱ्या लोकन्यायालयामध्ये सर्वांचे जेवढे काही ट्राफिक चलन आहेत हे कशा सोप्या पद्धतीनं भरावे हे या व्हिडिओमध्ये सांगण्यात आलेलं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.